नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण उपवासाचे दहीवडे किंवा बटाटे वडे कसे करणार हे बघणार आहोत. चला तर मग या एकदम सोप्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर सर्वात पहिले मी त्यासाठी हे 4 बटाटे उकळून घेतलेले आहेत चांगले. तर आता आपण हे चांगले बारीक करून घेऊ. तर हे आपले बटाटे चांगले चुरून झालेले आहेत. तर आता मी जी पेस्ट बनवलेली आहे मिरच्यांची ती यात टाकून घेऊ. तर मी इथे ह्या 3 ते 4 मिरच्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरमधून आणि त्यात जिरं देखील टाकलं आहे. तर आपण ही यात मिक्स करू आणि याला थोडासा वास यावा म्हणून आपण सांबार देखील यात टाकू शकतो, म्हणजेच कोथिंबीर, ती पण आपण बारीक चिरून टाकून घेत आहे आता. त्यानंतर चवीनुसार मीठ, मी ते अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे याला. त्यानंतर आता आपण यात जिरा पावडर टाकून घेणार आहे. इथे मी जिरा पावडर देखील अर्धा चम्मच घेतलेला आहे छोट्या चम्मचनी. त्यानंतर आता आपण हे शिंगाडा पीठ यूज करणार आहे उपवासाचं, तर ते 4 ते 5 चम्मच मी टाकून घेणार आहे. आपला चांगला उंडा बनेल, जसा कणकीचा उंडा बनवतो आपण तसा आपला बनेल तशा तेवढा आपण टाकून घेऊया 4 ते 5 चम्मच. नंतर मी ते हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, याचा रस्सा पण आपण यात टाकून घेऊ. आणि त्यानंतर आता हा थोडासा उंडा आपण चांगला बनवून घेऊ. उंडा करताना जर आपल्याला यात हे असंच मोठे बटाट्याचे फोडी जर दिसल्या तर त्या पण आपण चांगल्या बारीक करून घेणार, म्हणजेच हे म्हणजे गोल आणि मऊ आपले बनतील जेव्हा आपण हे वडे बनवणार तेव्हा. तर मी इथे असे गोल गोल हाताने चांगले वडे बनवून घेत आहे. जर चिपकत असेल तर तुम्ही हाताला तेल पण लावून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे आता आपण पूर्ण गोळे बनवून घेऊ. आणि असे पूर्ण गोळे बनवेपर्यंत आपण इथे कढईमध्ये तेल पण ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर आता आपलं हे तेल थोडंसं गरम झालेलं आहे. एक एक करून आता मी यात वडे चांगले तळून घेणार. याला चांगलं डीप फ्राय करायचं आपण. चांगले लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहे आता, कारण जर वरून वरून मोठ्या गॅसवर तळले तर ते कच्चेच राहतील. आपण हे डीप फ्राय करूनच असे लालसर याला करून घेणार, म्हणजे ते अंदरून पण थोडेसे चांगले होतील आणि क्रिस्पी पण लागेल. तर अशा प्रकारे साधारणतः 7-8 मिनिटांनी आपले वडे तयार झालेले आहेत. तर असेच आपण हे पूर्ण वडे करून घेऊ. तर आपले हे पूर्ण वडे तळून झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असे वडे दिसत आहे. तर आता मी इकडे हे चिंचेचा गर काढून त्याचं हे पाणी केलेलं आहे थोडंसं. तर आता आपण हे वडे सर्व करू शकतो. तर त्यासाठी मी इथे बाउलमध्ये हे 6 वडे घेत आहे. तर यावर आता आपण हे तयार केलेलं दही, म्हणजेच या दह्यामध्ये मी साखर आणि थोडंसं जिरा पावडर टाकलं होतं, ते दही टाकून घेणार आपण यावर. त्यानंतर आता आपण चिंचेचं जे पाणी केलं होतं ते आपण टाकून घेणार यात, म्हणजेच आपलं हे गोड आंबट होईल मस्त.
नंतर त्यावर मी थोडंसं तिखटपणा येण्यासाठी थोडं थोडं तिखट टाकून घेणार. हे तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर पाहिजे असेल तरच टाका, लहान मुलांना देताना नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी इथे हे बटाट्याचे शेव थोडेसे यावर टाकलेले आहे, थोडंसं डेकोरेशनसाठी आणि क्रिस्पीपणा पण येतो. आणि इकडे बारीक कोथिंबीर पण मी यावर टाकून घेतली आहे. आणि बस आता आपले हे दहीवडे खाण्यासाठी रेडी आहे. पण याला जर तुम्ही दही नसेल जे खाणार तर आपण ही चटणी देखील त्यासोबत खाऊ शकतो. वडे आणि चटणी पण आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपले दहीवडे रेडी झालेले आहे. सो तुम्ही पण तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.